आता त्याच्या अगोदर सांगतो, मी तर माझं वय अडुसष्ट आहे. मी आयुष्यभर एक शिक्षक, एक केंद्रप्रमुख म्हणून काम केलं, प्रामाणिकपणे स्वच्छ काम केलं. माझं दोन वेळा अँजिओप्लास्टी झालं आणि मला हृदयाचा आजार, त्यामुळे इतका त्रास झाला आहे शेताच्या बाबतीत आणि लोकांना काही वाटत नाही, त्याचं देणं घेणं नाही, जाणीवपूर्वक अडवणूक केली जाते आणि त्रास दिला जातो. आणि मग जिथं गुंडगिरी आहे, दादागिरी आहे, दहशत आहे, तिथं प्रशासन किंवा महसूल काय काय करू शकतं? काहीच करू शकत नाही. त्या टोलवाटोली होती आणि न्याय दिला जात नाही. आता ह्यातून काय करणार?
जगाला सत्य व अहिंसेचा मार्ग दाखवणारे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची आज जयंती आणि याच जयंती दिवशी बार्शी तालुक्यातील मौजे भोयरे येथील शेतकरी सनातन पाटील यांची जमीन, बागायत जमीन रस्त्याअभावी पडीक असल्याने न्याय व हक्काच्या मागणीसाठी ग्रामपंचायत भोयरे या ठिकाणी असलेल्या हनुमान मंदिरामध्ये आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. आपल्या न्याय व हक्कासाठी वयाच्या अडुसष्टव्या वर्षी दोन वेळेस हृदयविकाराचा झटका आलेले, दोन वेळेस अँजिओप्लास्टी झालेले, हृदयरोग असलेले अडुसष्ट वर्षीय सनातन पाटील यांच्या या उपोषणाची दाद सरकार घेणार का, त्यांना न्याय मिळणार का, याकडे संपूर्ण तालुकावासियांचे लक्ष लागून राहिले आहे. भोयरे येथील शेतकरी सनातन पाटील यांची नेमकी मागणी काय आहे, यांचं उपोषणाचं कारण काय आहे, हे जाणून घेऊया सनातन पाटील यांच्याकडूनच. सर नमस्कार.
नमस्कार.
आज राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती आहे. खऱ्या अर्थानं फक्त देशालाच नव्हे तर अखंड जगाला ज्यांनी शांतीचा आणि सत्यतेचा मार्ग दाखवला आणि त्यांच्या विचारांवरती आज हा भारत देश चालतो आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आणि त्याच परमपूज्य राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीच्या शुभदिनी आपण या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेला आहात, तर त्याचं नेमकं कारण काय आहे?
भोयरेगावात माझी शेती आहे, एकशे बावीस नंबर गट आहे. त्या शेतीला जाण्यासाठी रस्ता एकशे तेवीस आणि एकशे पंच पंचवीस या दोनच्या मधून होता, कोरवानपार होता. आणि इतक्या दिवस आम्ही शे वडिलांनी शेती केली, आजोबांनी केली, मीही करतो. दोन हजार सोळापासून संबंधित शेतकरी जे आहेत एकशे तेवीस आणि एकशे पंचवीसचे संबंधित शेतकऱ्यांनी रस्ता अडवला, रस्त्याचा रस्ताच नाहीसा केला, नांगरून टाकला आणि वहीत केलं, म्हणजे बागायत क्षेत्र असल्यामुळे, आणि रस्ताच ठेवला नाही. अनेक वेळा मी म्हणलं मी मा माझा मी कसं जाणार, तुम्ही जावा की तिथून, काय अडचण नाही, तुम्हाला हरकत नाही, अडथळा नाही, असं बोललं जात होतं. पण ज्यावेळेला रस्ता नाहीसा केला त्यावेळेला माझा रस्ता बंद झाला आणि मग माझा रस्ता बंद झाल्यामुळे शेतीच करणं कठीण झालं, अवघड झालं. त्यामुळं
त्यावेळेस तुम्ही पोलीस प्रशासनामध्ये किंवा महसूल विभागामध्ये किंवा इतर प्रशासकीय यंत्रणेमध्ये कुठं तक्रारी केल्या का?
हो, केलं की तहसील कचेरीला मान आदरणीय तहसील साहेबांना रितसर मामलेदार कोर्ट ॲक्टखाली मी अर्ज केला. त्याची चौकशी वर्षभर झाली, आठ दहा सुनावण्या झाल्या. स संबंधिताला बोललं जातं, मला बोललं होतं, आमच्या आमचे जबाब घेतले. मी आणि माझे भाऊ सुभाष पंढरीनाथ पाटील यांची शेती आहे. माझ्या मिसेसच्या नावाने पन्नास आर आहे, माझ्या नावाने आणि भावांच्या नावाने अशी शेती साडेपाच एकर ते पुंडाचं क्षेत्र म्हणून आहे, त्या तिथे शेती आहे. त्या संदर्भात तहसीलदारला मी अर्ज केला. तहसीलदारनी वर्षभर आठ नऊ सुनावण्या घेतल्या आणि निकाल दिला किंवा एकशे तेवीस आणि एकशे पंचवीसच्या मधूनच तुम्हाला रस्ता दिला जाईल, तुम्ही तो का करा.
तहसीलदार साहेबांचा आदेश आल्यानंतर परत आणखीन त्या रस्त्याची अडवणूक केली गेली का?
हो, त्या अडवणूक अशी झाली, रस्ता के ऑर्डर दिली म्हणजे काय लगेच रस्त्यात जाऊ दिली नाही, तेव्हा रस्ता नव्हताच. मग पुन्हा पोलीस बंदोबस्तात पोलीस संरक्षण मागितलं एस पीकडे, त्याला एक दीड महिना गेला आणि नंतर पोलीस संर पैसे त्याची भरले, फी भरली रितसरपणे, त्याची पावती घेतली आणि नंतर पोलीस स्टेशन इथलं बा बार्शीच्या ग्रामीणला कळवलं. त्यांनी पोलीस बंदोबस्त दिला. एक पी एस आय, दोन शिपाई, एक महिला कर्मचारी अशा प्रकारे पाच स्टाफ दिला. सर्कल साहेब सर्कल होते डोईफोडे सर आणि नकाते तलाठे होते. यांच्या उपस्थितीत एकोणीसशे वीस साली, फेब्रुवारी एकोणीसशे वीस साली रस्त्याचं काय अडथळा दूर केला. एक दोन वेळा बोलून घेतलं समाधानासाठी, त्यांचं लेखी घेतलं, त्यांनी लेखी बी दिलं, याच्यापुढे मी अडवणार नाही, आम्ही रस्ता देऊ, असं अशा पद्धतीने उत्तरं दिली, लेखी बी दिलं. प्रत्यक्ष का कार्यवाही वेगळीच होती, रस्ता अडवला गेला आणि जाणीवपूर्वक त्रास दिला, रस्ता बंद केला गेला. कारण रस्त्याने जात असताना बोलणं, आडवं येणं, अनेक गोष्टी अनेक गोष्टीचा त्रास सहन करणं, या गोष्टी सहनच केल्या. कारण जाताना त्या त्या दिशेला माझे भाऊ सगळे वयोवृद्ध आहेत, मुलं परगावी आहेत, त्यामुळे मी एकटाच असतो. जाताना मला जीव मुठीत घेऊन आपल्याला जे काय होईल असा विचार करून जावं लागत होतं. आणि ज्यावेळेला मी शेती करतो त्यावेळेला माझी स्वतःची वाहनं नाहीत, भाड्याची वाहनं, इतरांची वाहनं घेऊन करावं लागते. त्यावेळेला तिथे गेलं की वाहनं आडवी जात होती आणि दम दिला जात होता, आमची भांडणं चालू आहेत, जायचं नाहीत ना, नाही तर वाहन फोडील, आणि तिथून परत लावलं जायचं. मग भाड्याची वाहनं असल्यामुळे ते घाबरत होते आणि ते पुढे जात नव्हते, त्यामुळं शेती करताच आली नाही, केली गेली नाही.
मग त्यावरती पोलीस प्रशासनानं काय ॲक्शन घेतली नाही का?
हो, अनेक वेळा तक्रार अर्ज केले, भेटलो, पण काही ॲक्शन घेतली नाही, काही नाही.
पोलीस प्रशासनानं कुठल्याही प्रकारचं
माझ्या समाधानासाठी फक्त त्यांना बोलवलं जायचं आणि याच्यापुढे असं करू नका, लेखी द्या, असं करा, असं केलं जायचं. आणि प्रत्यक्ष कुठलंही त्यांच्यावर कारवाई केली नाही, गुन्हे दाखल केले नाहीत, काही केलं नक्कीच.
जात आहेत का असं तुम्हाला वाटतंय का?
हो, असं हो होतच असेल, ज्या ज्यामुळे कुठलंच काय होत नाही, कारवाई होत नाही, कार्यवाही होत नाही, याचा अर्थ काय घ्यायचा तोच घ्यावा लागेल.
कारण
शेवटी सगळे प्रयत्न केले, एस पी, क जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी, नंतर प्रांतसाहेब, नंतर विभागीय पोलीस अधिकारी यांना अनेक वेळा भेटलो, अर्ज दिले, माझी ते कैफियत मांडली. मा माझी शेती पडीक आहे, माझी साडेपाच एकर बा बागायत क्षेत्र आहे, ते आज पडीक आहे, लाखो रुपयाचं नुकसान आहे, ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या. पण शेवटी अर्जाचे अर्जाच्या अर्जाला केराची टोपली दाखवली असं मला तर वाटतं. कुठली कारवाई झाली नाही, कुठली चौकशी केली नाही, काही केलं नाही. मला साधं उत्तर सुद्धा आलं नाही की तुमच्या अर्जाची चौकशी केली. आणि असंच मध्यंतरी ज्यावेळेला मी वाहन घेऊन जात होतो तेवढ्यातून सुद्धा रस्ता नसताना कडेने कडेने तर माझ्यावर जीव जीव घेणा हल्ला झाला किंवा इथून जायचं नाही, का गेला तू माझ्या शेतातनं, तुला इथून जायचं, तू रस्ताच नाही, तू का गेला. आणि त्यावेळेला त्यांचे सगळे आजूबाजूने होते, मी एकटाच होतो. मग माझी अशी अवस्था होती की मी त्या दिवशी जिवंत राहतो की नाही अशी सुद्धा मला शंका आली.
बायका पुढे यायच्या.
बायक बायका पुढे येत होत्या त्यांच्या प्रत्येक वेळेला, संबंधिताच्या बायका पुढे येतात आणि ते पा मागं राहतात आणि मग मात्र सगळेच येतात. दोनदा कारवाई झाली त्यावेळेला बी तीन चार बायका, त्यांच्या दोन आणि त्यांच्या दोन, चार बायका जे सी बीवर झोपणं, आडवं येणं, शिव्या देणं, तो जायचं नाही आणि त्याला रस्ताच नाही असं. मग त्यामुळे स्त्रियांना कोणी हात लावत नाही किंवा प्रतिकार करत नाही, हे साधन वापरलं जात होतं आणि त्यामुळं माझ्यावर जाणीवपूर्वक अन्याय झाला आणि मला न्याय मिळाला नाही.
व्हिडिओ पण आहे.
आणि व्हिडिओ सुद्धा आहे, सगळ्यांना दाखवला, स्वतः जगदाळे साहेबांनी सुद्धा बघितला. जगदाळे साहेब होते कालच्या सुनावणीच्या वेळेला, कारवाईच्या वेळेला सब इन्स्पेक्टर जगदाळे साहेब स्वतः आले होते, त्यांनी ते पाहिलं सगळे चित्र, त्यांच्यासमोरच हा तमाशा झाला आणि ते सुद्धा हतबल झाले आणि सहा वाजता अपुराच रस्ता सोडला किंवा काही करता येत नाही असं म्हणून ते वेळ संपला म्हणजे आम्ही जातो आणि निघून गेले.
पोलीस प्रशासन
कुठल्याही प्रकारची कारवाई त्यावेळेस झाली नाही.
कारवाई सकाळी अकराला कारवाई सुरू झाली होती. अकरा ते तीन वाजेपर्यंत आडवाआडवी झाली, काही करू शकले नाही. डोळफोडे होते, पोलीस फोर्स होता, पाच भालेराव म्हणून पी एस आय होते, त्यावेळेला जगदाळे साहेब आले नव्हते आणि त्यांच्यासमोर करूनच दिले नाही. आडवं पडणं, प्रतिकार करणं, दगड घेणं, काट्या घेणं, काही नाही, शिव्या देणं असा प्रकार चालू होतो. आम्ही आपल्या बाजूला शांत उभा होतो. पोलीस खातं आणि महसूल खातं त्यांच्या त्यांचं चाललं होतं. तीन हां एकमेकावर त्यांनी म्हणायचं ती देतोय, हां पोलीस पोलीस प्रशासन म्हणते महसूलने का अर्ज हे केला नाही, गुन्हा दाखल केला नाही, आणि महसूल म्हणते की आम आम्ही तुम्हाला रस्ता दिला, त्यांचं काम आहे पोलीस खात्याचं, त्यांनी त्या पुढची कारवाई करायची असते.
एकमेकावर टाकलाडकी करते पोलीस प्रशासन आणि तसे.
हा असा प्रकार सगळा चालू आणि त्यामुळं त्या दिवशी इतका गोंधळ झाला, तो व्हिडिओ पाहिल्यावर तुमच्या लक्षात येईल की काय प्रकार आहे तो.
म्हणजे पोलीस प्रशासन आणि महसूल विभाग हे दोघं एकमेकांवरती टोलवाटोलवी करतायत की हे काम त्यांचं आहे.
महसूल हो टोलाटोली करतात, माझंच काम नाहीच, मग आम्ही न्याय कुणाला मागायचा?
हां,
जर असं जर होत असेल तर सामान्य माणसाला कधी आयुष्यात न्यायच मिळणार नाही, त्याचे प्रश्न सुटणारच नाही.
अगदी बरोबर.
आम्ही आम्ही साधी माणसं आहेत, कधी गुंडगिरी करू शकत नाही किंवा हातात काठी लाठी घेऊ शकत नाही, त्यामुळं आम्हाला न्याय मिळेल असं वाटत नाही. मग आता शेवटचा पर्याय असं वाटलं की आता काय करायचं, मग शेवटी जमीन विकायची, त्या कुटुंबासाठी काय करायचं. म्हणजे मला दोन मुलं आहेत, ती परगावी असतात, मला मला तेवढीच शेती आहे. मग शेवटी सगळा विचार केला, नकोच आपल्याला हा त्रासातून मुक्त होण्यासाठी काय करावं असा विचार केला. मग वैतागून जात होतो, जीव कासावीस होत होता. अशी सोन्यासारखी जमीन आहे, साडेपाच एकर का पा पाण्याची जमीन आहे, दोन विहिरी आहेत.
आता आपलं वय अडुसष्ट आहे, अडुसष्ट वर्ष वय आहे आपलं आणि या वयामध्ये आपल्याला उपोषण करण्याची वेळ येते.
हो हो हो.
देव न जाणो कुठलीही गोष्ट होऊ नये, परंतु यदा कदाचित जर एखादा अनर्थ घडला किंवा यातून तुम्हाला काही इजा झाली तर त्याला आपण सर्वस्वी जबाबदार कोणाला धराल?
आता त्याच्या अगोदर सांगतो, मी तर माझं वय अडुसष्ट आहे. मी आयुष्यभर एक शिक्षक, एक केंद्रप्रमुख म्हणून काम केलं, प्रामाणिकपणे स्वच्छ काम केलं. माझं दोन वेळा एंजीओप्लास्टी झाली आणि मला हृदयाचा आजार, त्यामुळे इतका त्रास झाला आहे शेताच्या बाबतीत आणि लोकांना काही वाटत नाही, त्याचं देणं घेणं नाही, जाणीवपूर्वक अडवणूक केली जाते आणि त्रास दिला जातो. आणि मग जिथं गुंडगिरी आहे, दादागिरी आहे, दहशत आहे, तिथं प्रशासन किंवा महसूल काय काय करू शकतं? काहीच करू शकत नाही. त्या टोलवाटोली होती आणि न्याय दिला जात नाही. आता ह्यातून काय करणार? शेवटी सत्याचा मार्ग अवलंबावा वाटलं. महात्मा गांधींची जयंती आहे, न्याय मिळ न्याय मिळण्यासाठी ज्या महात्मा गांधींनी आयुष्यभर त्याग केला, आय सत्य अहिंसाचं पालन केलं आणि देशाला स्वातंत्र्य केलं, एवढा मोठा महात्मा होऊन गेला, आपण त्याचं थोडंसं अनु अनुकरण करावं आणि या दृष्टीने मी आजचा दिवस निवडला. आणि या गावामध्येच सगळ्या समाजाला माहीत व्हावं, नागरिकांना माहीत द्यावं, माझी व्यथा समजावी. सगळ्या या गावातले जे ज्येष्ठ माणसं आहेत ती, महत्त्वाची माणसं आहेत ती, ग्रामपंचायत आहे, बिनविरोध ग्रामपंचायत आहे विशेष म्हणजे अजून, आणि सगळ्यांनासुद्धा हो सगळ्यांना मी जे गावातले प्रतिष्ठित माणसं आहेत, मग तर सरपंच असतील, रामराज पाटील असतील, आप्पा बांगर असतील, श्रीराम मुंडे असतील, प्रवीण कदम असतील, मधुकर गरड असतील, शिवाजी पाटील असतील, लक्ष्मण मुंडे असतील, रामा कदम असतील, रामा गात असतील, जे जे महत्त्वाची माणसं आहेत किंवा जे तंटामुक्त अध्यक्ष बलभीम पाटील असतील, चेतन पाटील असतील, या सगळ्यांना मी अनेक वेळा सांगितलं हा प्रश्न मिटवा म्हणून कुठंतरी.
बिनविरोध आहे. तंटामुक्त अध्यक्ष बिनविरोध आहे. तंटामुक्त
तुम्ही तुम्ही गावकरी आहात, तुम्ही सगळे प्रश्न मिटवता. आमच्या गावात सप्ताह केला जातो, सहा वर्ष झालं, मोठ्या प्रमाणात सप्ताह केला जातो, दोन दोन अडीच अडीच लाख रुपये खर्च केला जातो, दहा दहा वीस वीस महाराज आणले जातात. तो वातावरणाचा काळ असतो. आणि मग उद्देश काय, किंवा गावात शांतता राहावी, गावाचा विकास व्हावा, गाव चांगलं राहावं, गावात पुन्हा कुणीविषयी कुणाविषयी काय असेल तर तक्रार नसावी, आपुलकी असावी, प्रेम असावं आणि मगच गावाचा विकास होतो. अशा पद्धतीने गाव असतानासुद्धा मग मला मला का न्याय दिला जात नाही, मला याचं वाईट वाटतं. आणि माझ्याकडे पंचायतीचं पंचायतीने रस्त्याचा प्रश्न मिटवा, पुन्हा महसूल मिटवा, त्याची जी आर आहे ते त्याचे पत्र आहे ते दर दर दिवशी कात्रण येतात, कुठं काय घडलं, रस्त्यामुळे काय घडलं, सगळ्या प्रकारचे पुरावे आहेत.
क्षेत्राचं शासनाचं धोरण आहे.
शासनाचं धोरण आहे, पाणंद रस्ता द्यावे, शेतकऱ्याला रस्ता द्यावा, कुणी अडवू नये, शेतकऱ्यांनी कसं जायचं. मला सर सांगा, एक त्या शेताला कुठून तरी रस्ता असेल का नाही, मग मी कुठून जायचं? समजा नसेल रस्ता तर मग कुणी कुणी रस्ता द्यायचा, किंवा का ग्रामस्थांनी द्यावा, महसूलनी द्यावा, पोलीस स्टेशननी द्यावा, तर तो असाही प्रकार नाही.
माझ्या शेताची अशी अवस्था आहे, आमच्या गावठाण्यापासून ते सौंदर्याच्या शिवेपर्यंत पाणंद रस्ता आहे आणि त्या बाजूला कमीत कमी बावीस ते तेवीस शेतकरी आहेत. मीच असा एकटा एकटा शेतकरी आहे की मला फक्त एकशे बावीस आणि एकशे पंचवीसच्या या दोन्हीच्या सर्वे नंबरच्या बांधावरून खाली जावं लागतं माझ्या शेताला आणि मग शेती करावं लागते. मग हा पूर्वीपासून रस्ता होता आणि शेती मूळ म्हणजे त्यांच्या पूर्वजांचीच होती, कुंडाची होती. एकोणीसशे तीस साली आमच्या आजोबांनी ही शेती विकत घेतली. त्यावेळेला काय असेल ते त्या शंभराच्या स्टॅम्पवर कशा पद्धतीने शेती विकत घेतली आणि त्यावेळेला दोन तीन ठिकाणी शेती होती. एकोणीसशे साठ साली तुकडे विलाचा कायदा आला आणि तुकडे विलामध्ये तीन चार तुकडे एका ठिकाणी दिले. मग ती एकशे बावीसचा हा गट आहे सगळा एकत्रित दिला आणि मग त्या त्यांचीच जमीन होती, त्यांचीच त्यांना रस्ता होता, तोच रस्ता आहे. आणि मला मला विकला म्हणजे मला रस्ता नाही असा आहे का, असा अर्थ होतो का? बरं, दुसरा उत्तरेला गेला तर बेलगाव आणि भोयरे याच्यामधून मोठा एक ओढा आहे, दहा फूट खोलीचा आणि वीस ते पंचवीस फूट रुंदीचा ओढा आहे. उज पूर्वेकडे आमच्या भावकीतलीच पाटलांची शेती आहे, डावीकडे कुंडाची शेती आहे, उत्तरेला दक्षिणेला कुंडाची शेती आहे. त्यामुळं मग जाय जायला रस्ता कुठून आहे असा प्रश्न पडतो ना. कुणी जर विचारच केला नाही.